येवला शहरातील गुजरवाडा निलख गल्ली येथील श्री महादेव मंदिराची व नंदी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने येवला शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नगर प्रदक्षिणा, शिवलिंग, नंदी मुखवटा, छत्रचामर मूर्तीची मिरवणूक प्रसंगी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मंदिर परिसरात करण्यात आले होते.
महादेव मंदिर, गुजरवाडा, निलख गल्ली, छत्रपती ग्रुप येथून निघालेली ही मिरवणूक काळा मारुती, अ, जबरेश्वर मंदिर, अ, सोनी पैठणी या मेन पॉईंटने चाललेली आहे आणि त्यामध्ये झालपथक, लेझिम व महिलांचा नाच, गरबा डान्स, अ, ला काठी लाठी असे बहुतेक खेळ घेऊन एन्जॉय करत ही अ, मिरवणूक चाललेली आहे. तर यामध्ये लाखो महिलांनी सहभाग घेतला आहे व मी अ, वेगवेगळ्या वेशभूषेत आपले अ, योगदान दिलेले आहे.
आज निळ निळकंठ महादेव मंदिर मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि एकदम जोरात साजरी होत आहे. निलख गल्ली व गुजरवाडा येथे संपन्न होत आहे. अं, मिरवणूकचा रूट आझाद चौक, महाराणा प्रताप, आझाद चौक, मेन रोड, बिबटे गल्ली, काळा मारुती रोड.
मंदिर गुजरवाडा नीला गल्ली इथून निघालेली आहे. तिचा रूट असा होता: काळामारुती रोड, आझाद चौक, महाराणा पुतळा, लोणार गल्ली, कासर गल्ली या मार्गे परत नीलकंठेश्वर महादेव मंदिर, गुजरवाडा, नीला गल्ली इथं तिची समाप्ती होणार आहे. आणि हजारोच्या संख्येने यामध्ये महादेव भक्त मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहे आणि अति उत्साहामध्ये ही मिरवणूक निघालेली आहे. त्याच्यामध्ये झांज पथक आहे, वाद्य पथक आहे, डी जे आहे आणि सर्वांचा आनंद हा महादेवाचा गगनाला भेटलेला आहे. धन्यवाद.